हॅलो, नमस्कार शेतकरी बंधूंनो. आपल्या भागामध्ये सोलापूर असेल, मराठवाडा असेल किंवा अहमदनगर जिल्हा असेल, तर जो परवाचा अवकाळी पाऊस झाला आणि अचानक आलेल्या या नैसर्गिक आपत्तीपुढे आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये सीताफळ असेल, आंबा असेल, डाळिंब असेल, तर या प्लॉटमध्ये गुडघे इतकं पाणी साचले आणि हे पाणी अजूनही वाहतंय. आणि या पाण्यामुळे आपल्या डाळिंब बागेला असेल फटका बसला असेल किंवा आंब्या बागेला फटका बसला आहे, त्याचबरोबर सीताफळ बागेला सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी फटका बसला आहे. तर आज आपला पहिला तोडा सीताफळाचा या ठिकाणी पूर्ण केला आणि साधारण एक टनाच्या आसपास माल निघाला पहिल्या तोड्यातून. एक हजार बाराशे झाड आहेत आणि गुडघे इतक्या पाण्यामधून आपण हे सीताफळाचं पहिलं कटिंग आज या ठिकाणी केलंय. कसं आहे, नैसर्गिक आपत्ती असेल, अवकाळी पाऊस असेल, तर याच्यासमोर कोणाचंच काय चालत नाही. किती आपण आधुनिकदृष्ट्या आधुनिक तंत्रज्ञानाने पुढे जरी गेलो असेल तर काय काय गोष्टी ह्या मनुष्यबळाशिवाय आपण त्या गोष्टी पूर्णच करू शकत नाही. बघू शकता, हे गुडघे इतकं पाणी आहे आणि ह्या पाण्यामधून आपण आज सीताफळाचं कटिंग केलंय. कसं आहे ना साहेब, शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाचा विषय आहे शेती म्हणजे हा शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाचा विषय आहे. हजारो बियाण्यापासून लाखो बियाण्यांची निर्मिती करण्याची दानत जर कोणाच्यात असेल तर ते मायबाप शेतकऱ्याच्यात आहे. आणि शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाला आणि आत्मसन्मानाला ठेच पोचले ना साहेब, तर शेतकरी कोणाचंच उसणं ठेवत नाही. अगदी वेळ आली तर तो व्याजासकट परत करण्याची दानत सुद्धा माझ्या मायबाप शेतकऱ्याच्यात आहे. ज्या ठिकाणी शेतीसारख्या क्षेत्रामध्ये तुमचे अंबानी असतील, अदानी असतील, बिर्ला असतील, जे दहा दहा विचार करतील की शेतीमध्ये गुंतवणूक करावी की नाही, पण माझा मायबाप शेतकरी गेले कित्येक वर्षापासून माझ्या अगोदरच्या आज्या आज्यानं असेल, त्याच्या अगोदरच्या पंजानं असेल, शेती क्षेत्रामध्ये आजपर्यंत हजारो लाखो रुपयांची गुंतवणूक केली. आणि या माझ्या मायबाप शेतकऱ्याला माहीत नाही की खरंच ही शेती फायद्याची आहे का नाही. हजारो लाखो रुपयांची गुंतवणूक करून घेतलेल्या बियाण्यापासून शेती चांगली येईल का? या पावसा पाण्यापासून आपली शेती चांगली वाचेल का? पीक चांगलं येईल का? आलेलं पीक काढेपर्यंत एखादी अवकाळी नैसर्गिक आपत्ती याच्यापासून आपलं पीक वाचेल का? जरी वाचलं काढलेलं पीक, पिकाला चांगला बाजारभाव भेटेल का? अशा असंख्य गोष्टी असतात. तरी माझा मायबाप शेतकरी आज गेल्या कित्येक वर्षापासून शेती करतो आहे, राब राब राबतो आहे. लाखो रुपयांची संपत्ती आज उघड्यावरती असून देखील बिनधास्तपणे शेती या क्षेत्रामध्ये आपली छाप कायमस्वरूपी सोडतोय. तर साहेब, इतकंच आहे की बरेचसे आता सत्ताधारी असतील किंवा विरोधकाचे पुढारी असतील, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि आश्वासनांचा पाऊस पडला की अशी अशी मदत करतो, असे असे शेतकऱ्यांना ज्यांची शेती पाण्यामध्ये आहे किंवा जे हातचं पीक असेल, जे गेले कित्येक दिवसापासून पोटच्या बाळाप्रमाणे आपण ते सांभाळलेलं असते, तर ते पिकाची भरपाई असेल, कित्येक जणांची गायीमधली गोट्यामधली गाय असेल, वासरू असेल, म्हशी असतील, ते कालच्या पावसाने डोळ्यात देखत दावणीलाच आपल्याला मरण पावलेले दिसून आले. आणि त्याची काय असेल ते शासन तोकडी मदत आपल्याला देईल. पण कसं आहे ना, या कालच्या आपत्तीने माझा मराठवाड्यातील, विदर्भातील, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यातील दहा ते पंधरा वर्ष शेतकरी आज मागे पडलाय. आणि त्या शेतकऱ्याला जर पुन्हा नव्यानं उभा राहायचं असेल ना, तर तोकडी मदत देऊन, नुसतं आश्वासन देऊन उपयोगच नाही साहेब. त्याच्यासाठी समाजातील प्रत्येक घटकांनी, सरकारने, शासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्याने किंवा जे जे स्वतःला समाजसेवक म्हणून घेते त्या प्रत्येकाने ह्या मायबाप शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. आणि तेव्हा कुठं माझा मायबाप शेतकरी पुन्हा एकदा नव्या ताकदीने, नव्या उमेदीने कामाला लागेल आणि शेतीला एक नवीन ओळख पुन्हा या बाजारपेठामध्ये उपलब्ध करून देईल. तुर्तास इतकेच, धन्यवाद.